सांगली loksabha मतदारसंघात उमेदवारी कोणाला मिळणार याची गेल्या अनेक दिवसांपासून उत्सुकता होती. विशाल पाटील की चंद्रहार पाटील या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळणार याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती. मात्र काल महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांचं नाव निश्चित झाले, त्यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे विशाल पाटील यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूयात. काय सांगाल, विशाल पाटील जे आहेत ते उमेदवारी साठी तयार होते, मात्र त्यांना उमेदवारी मिळालेली नाही, काय सांगाल?
सध्या संपूर्ण मतदारसंघामध्ये विशालदादा आणि काँग्रेसला वातावरण निर्मिती चांगली आहे. विशालदादा येण्याची शक्यता सुद्धा आहे. अशा परिस्थितीत पाठीमागं कोणतरी कारस्थान करतंय. मागच्या वेळेस तेच केलं, आताही तेच करतात आणि दादा घराण्याला संपवण्यासाठी हे सगळं कारस्थान चालू आहे.
कोणी कोणी केलं कारस्थान असं वाटतं तुम्हाला
आता याच्या पाठीमागं जी कुठली पार्श्वभूमी आहे हे तपासलं पाहिजे.
की विशाल पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली नाही, तुमची भूमिका नेमकी आता काय असणार आहे?
वसंतदादाची <clears throat> ही कर्मभूमी आहे. वसंतदादांचा जिल्हा म्हणून संपूर्ण देशामध्ये याची परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये विशाल पाटलांना या जिल्ह्यातली जनताच उमेदवार म्हणून या ठिकाणी घोषित केलेली आहे. मग त्यांना उमेदवारी कोण देणार आहे, काय करणार आहे याच्याशी आमचं घेणं देणं नाही. कारण अखंड 70 वर्षामध्ये काँग्रेसची सेवा या वसंतदादा घराण्यांनी केलेली आहे. वसंतदादा घराण्यांनी या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते निर्माण केलेले आहेत, अनेक संस्था या ठिकाणी उभा केलेल्या आहेत. चांगल्या सामान्य लोकांच्या पर्यंत वसंतदादांचा विचार या जिल्ह्यामध्ये रुजलेला आहे. त्याच्यामुळं जे congress पक्षाने किंवा महाविकास आघाडीनं जे आमच्या जिल्ह्यावर अन्याय केलेला आहे त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या जिल्ह्यातला प्रत्येक कार्यकर्ता सक्षम आहे. या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे विशालदादाला आम्ही जनतेचा उमेदवार म्हणून निवडून देणार आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना चपराक या पुढच्या काळामध्ये बसेल याची आम्हाला खात्री आहे.
तुम्हाला काय वाटतं, विशाल पाटील यांनी आता काय भूमिका घ्यायला पाहिजे, त्यांनी अपक्ष उभारलं पाहिजे का, काय वाटतं?
आज विशालदादांनी अपक्ष उभा राहावं ही पूर्ण सांगली जिल्ह्याच्या आणि भाजप विरोधी लोकमतांच्या जीवावर विशालदादांनी अपक्ष उभा राहावं सांगलीकरांची आणि सांगली जिल्ह्यांची कार्यकर्त्याची व जनतेची भावना आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसातच कळेल की जनताच हा उमेदवार ठरवून विशालदादा उमेदवार व्हावे अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांची, सांगलीकरांची आणि सांगलीच्या जनतेची इच्छा आहे. तीच विशालदादांनी इच्छा पूर्ण करावी एवढंच आम्ही congress कार्यकर्ता म्हणून व्यक्त होतो.
नाही, खरं तर तुम्ही म्हणताय की त्यांनी अपक्ष उभा राहावं, मात्र या ठिकाणी पुन्हा तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, त्याचा फायदा mahayuti च्या उमेदवाराला होण्याची शक्यता दाट आहे.
महाविकास आघाडीला आणि तिरंगी लढतीचा हा इथं काही प्रश्न नाही. पारंपरिक काँग्रेसला मानणारा गट आहे आणि सर्वसाधारणपणे 55-58% मतदारसंघ हा काँग्रेसच्या विचाराचा पूर्वीपासून राहिलेला आहे. आज जी तिरंगी लढत म्हणतात हा विषय गौण आहे, कारण मूळ लढत ही फक्त विशालदादा आणि भाजप विशालदादा ही भाजपी गेले 5 वर्षे हे असे ठरलेलं समीकरण आहे. विनाकारण कुणी हे असे मीठ कालवून हे सगळ्या या सांगली जिल्ह्याच्या राजकारणाचा सत्यानाश केला, ह्याचंही एक आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण ही खरी लढाई जी असेल ते भाजप विरुद्ध विशालदादा हीच लढाई. आणि सांगलीकर आणि भाजप जो त्रास पुरात झाला, कोरोनात झाला, अन्य ठिकाणी झाला, या सर्व पार्श्वभूमीवर विशालदादांनी 7-8 वर्षे ज्या पद्धतीने पुन्हा या मतदारसंघाची बांधणी केलेली आहे, त्यामुळं ही भाजप विरुद्ध विशालदादा हीच लढाई असणार आहे. सांगलीकर विरुद्ध भाजपची लढाई असणार आहे. जनता ज्या भाजपला त्रास दिला ही लढाई भाजप विरुद्ध विशालदादा असणार आहे.
अनेक वर्षांपासून सांगली हा काँग्रेसचा गड असल्याचं सांगितलं जात आहे, मात्र गेल्या 2 loksabha निवडणुकीत काँग्रेसचा पराभव का झाला? मग
आता काँग्रेसचा परवा गेलेला जो पराभव झाला तो का काँग्रेसचा झाला नाही. आम्हाला जे तिकीट दिलं गेलं तर अखेरच्या क्षणी राजू शेट्टींच्या कडून आम्हाला ते त्या ह्याच्या तिकीट मिळालं. काँग्रेसचं जर का चिन्ह असतं तर ही परिस्थिती आली नसती. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सांगलीमध्ये राजकारण कसं चालतंय, त्या राजकारणाला कोण खीळ घालतंय. आणि जोपर्यंत वसंतदादा होतोय तोपर्यंत हे सगळं चाललं नाही. दादा सगळ्यांना सांभाळून घेत होते, परंतु दादांचं घरच संपायचं म्हणून ज्या लोकांनी विडा उचलला आहे त्या लोकांचं षडयंत्र आहे.
खरं तर तुम्ही पाहिलं या ठिकाणी विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढावी अशी भूमिका कार्यकर्त्यांची आहे, कारण congress सांगली जो आहे तो काँग्रेसचा पहिल्यापासून गड आहे, त्यामुळं ही जागा जी आहे ती काँग्रेसलाच मिळावी अशी भूमिका पहिल्यापासून कार्यकर्त्यांची होती. मात्र महाविकास आघाडीकडून ही उमेदवारी चंद्रहार पाटील यांना देण्यात आली आहे, तरी सुद्धा विशाल पाटील यांनी लोकसभेच्या मैदानात उतरावं आणि त्यांनी भाजप विरुद्ध ही लढाई लढावी अशा पद्धतीची भूमिका या कार्यकर्त्यांची आहे. आता विशाल पाटील काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, सांगली.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.